राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांनी मंत्रीपद वाचवण्यासाठी आता धावाधाव सुरू केल्याचं पाहायला मिळतंय. पक्षाचे प्रमुख नेते अजित पवार यांच्यासोबतच धनंजय मुंडे यांनी पक्षातील वरिष्ठ नेत्यांच्याही भेटीगाठी घेत चर्चा सुरू केली आहे. मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर धनंजय मुंडे यांच्यावर राजीनाम्यासाठी दबाव वाढल्याचं पाहायला मिळतंय. पाहूयात या संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट.
मंत्रीपद वाचवण्यासाठी धनंजय मुंडेंची धावाधाव. धनंजय मुंडेंकडून वरिष्ठांच्या भेटीगाठी आणि चर्चा. धनंजय मुंडेंवर राजीनाम्यासाठी दबाव वाढला. पवनचक्की खंडणी प्रकरणात मंत्री धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराड याला अटक झाल्यानंतर मुंडे यांच्या विरोधातही विरोधक आक्रमक झाले. विरोधकांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सातत्याने लावून धरली आहे. भाजपचे आमदार सुरेश धस, अंजली दमानिया, छत्रपती संभाजीराजे, मनोज जरांगे पाटील यांच्यासह बीडमधील सर्वपक्षीय आमदारांनी धनंजय मुंडेंवर आरोपांची झोड उठवली आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडेंकडून मंत्रीपद वाचवण्यासाठी धावाधाव सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. वाढता दबाव पाहता मुंडेंनी जोरदार लॉबिंग करायला सुरुवात केली आहे. अजित पवार परदेशातून परतल्यानंतर 6 जानेवारीला धनंजय मुंडेंनी थेट अजितदादांची भेट घेत तासभर चर्चा केली. दादांची भेट घेतल्यानंतर धनंजय मुंडेंनी दुसऱ्याच दिवशी 7 जानेवारी रोजी कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल यांच्याशी त्यांच्या सीजे हाऊस या निवासस्थानी जात तब्बल 2 तास चर्चा केली. दोन नेत्यांशी चर्चा करून समाधानी न झालेल्या मुंडेंनी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याशी देखील 7 जानेवारीला चर्चा केली. बुडताना माणूस हातपाय मारतो तशी धनंजय मुंडेंची अवस्था झाल्याचं म्हणत जितेंद्र आव्हाड यांनी मुंडेंवर निशाणा साधलाय.
बुडताना माणूस काय करतो माहिती आहे ना तुम्हाला? हातपाय मारतच असतो. त्या हातपाय मारणार ना माणूस स्वतःला वाचवण्यासाठी.
विरोधक आणि सत्ताधारी पक्षाच्या आक्रमक भूमिकेनंतर अजित पवार धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणार का असा सवाल उपस्थित होतोय. जेव्हा चौकशीतून नाव पुढे येईल तेव्हा कारवाई करू असं म्हणत अजित पवार यांनी तुर्तास तरी मुंडेंना दिलासा दिलाय. मात्र राजीनाम्याचा वाढता दबाव बघता मुंडेंनी वरिष्ठांकडे लॉबिंग सुरू केलंय. आगामी काही दिवसात मुंडे यांच्या संदर्भात सरकार पातळीवर काय निर्णय घेण्यात येईल ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सीमा आढे, झी 24 तास, मुंबई.
हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।